कानोल बी या टीमनं विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि थेट सेमीफायनल.
जयेश दादा, तुला काय वाटतं आपल्या दोन्ही टीम बद्दल? क्वालिफाय झालं.
आमच्या दोन्ही टीम एकदम क्लासिक आहेत. आज दोन्ही टीमांनी चांगला इफेक्ट लावा.
हा, इफेक्ट नाही, एफर्ट्स.
हा, काय असं इफेक्ट.
जय शिवराय मित्रांनो, मी Prashik Bangar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. तर आज भरपूर दिवसातून व्लॉग येणार आहे. आपली सीझनची पहिली टुर्नामेंट आहे, म्हणजे आमची एम पी सी एची पहिली टुर्नामेंट आहे. मागची टुर्नामेंट खेळली होती, अंडर ट्वेंटी फायची होती. तर तुम्ही बघणार आहेत, तर मजा येईल व्लॉगला. तर कंटिन्यू करा तुम्ही आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. तर आता भेटूया पुढे. तर दरवर्षी आम्ही पहिल्या मॅचला मंदिरात नारळ फोडतो आणि आता तुम्हाला दाखवतो मी. हा समाधान आहे. बजरंग बली की. नारळ वगैरे फोडला मंदिरात. आता आम्ही निघलोय मशाला, आता चाललोय. तर सगळी टीम निघेल थोड्या वेळात. आम्ही चाललोय टॉस उडवायला. तिसरी मॅच आहे त्याच्यामुळं. तर भेटू आता पुढं आपण. तुम्ही कंटिन्यू करा व्लॉग. पूर्ण दाखवतो तुम्हाला. आमची जी मेन टीम आहे म्हणजे कानोळ ब संघ आणि बाकी सगळं ग्राउंड वगैरे आणि नामांकित स्पर्धा आहे, तर मजा येणार आहे. तुम्ही बघू शकता, दाखवूयाच मी पुढे. तर कंटिन्यू करा व्लॉग.
हो, यावेळेला मैदानाच्या आतमध्ये लेग बिफोर विकेट च्या स्वरूपात फलंदाजी म्हणजे सातच्या सोबत आठ मॅचेस आजच्या दिवसामध्ये आपल्याला कव्हर करायचे.
ह्यो आपला सागर भाऊ आहे, कर्जतवरून आलाय सकाळी नऊ वाजता मॅच साठी.
सो आयोजन कमिटीने
तर त्याची थोडी आपण बाईट घेऊ. सागर भाऊ, काय तुला टीम बद्दल वाटतंय आजच्या?
कोऑपरेटिव्हची आशा अपेक्षा बाळगली. ऑफ साईडला हा फटका आपल्याला पाहायला मिळतोय.
अ, ह्या टूर्ना म्हणजे ह्या सीझनची आमची पहिली टुर्नामेंट आहे.
आसमानी टोला, आकाशी टोला, बॉल होता हवाई सफर.
तर अ, प्रशिकने मला कॉल केला आणि बोलून घेतलं.
धावा मिळतील पूर्णपणे सहा.
प्लेअर पण कमी होते म्हणून मी कर्जतवरून खेळायला आलोय.
मयूरच्या बॅटमधून हा तडाखेबंद षटकार.
तर अ, बघूया, आमची प्रॅक्टिस तर नाही आहे पण खेळ चांगला करण्याचा प्रयत्न करू. आमची पोरं पण खूप चांगली आहेत.
हा, पोरं चांगली आहेत सगळी, सुंदर दिसायला वगैरे सुंदर आहेत. फक्त त्यांचा जरा आता साहिल दिसले म्हणून मुरबाडवरून प्लेअर आलाय.
काय फटूरचा खेळ.
हा हा प्लेअर माझ्या शब्दाला मान ठेवून आलाय काल रात्री.
फलंदाज भोईर बाद, बॅटर मयूर is gone.
तर आपल्या लॉकसाठी आणि टीमसाठी थोडा बाईट द्या ना.
म्हणतो ना.
नाही, बोल बोल.
आता नाही, मी जेव्हा माझा मूड असणार तेव्हा मी बोलणार आहे.
हा, त्याचा मूड नाही आहे आता सध्या. हा कानोळ ब संघाचा मॅनेजर मोहित शेठ घोरड आणि आज तो भरपूर बक्षिस लावणार आहे प्रत्येक पोरावर.
इथून फिल्डर प्रचंड वेगाने चेंडूपर्यंत पोहोचला, चेंडूला कॅरी केला, चेंडूची थ्रो फेकी करेल तोपर्यंत एका एकोणवीस आणि सत्तावीस धावांचं हे लक्ष उभं केलंय ते आम्ही देवपेकर देवपे या टीमच्या विरोधात.
आमची पहिली मॅच झाली, ती मी लिंक देईल, ती तुम्ही बघा. समाधान भोईर जराशी नाराजगिरी व्यक्त होते संघाकडून त्याच्यावर.
कशा प्रकारे आम्ही देवपेकर देवपे या टीमच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सत्तावीस धावा बनवल्या जातील आणि कशा प्रकारे आगाशी टीमच्या माध्यमातून या सत्तावीस धावा रोखल्या जातील याचं उत्तर हे.
दुसऱ्या बॉलला विकेट टाकली होती भावानी. आणि आता भेटू पुढे.
डिजिटल रिव्ह्यू सिस्टमची
औषध घेतोय औषध संचित आमचं औषध घेतोय.
झालेला आहे. बॅटिंग करणाऱ्या टीमकडून इमिडिएटली रिव्हर्स टॉस करण्यात आलेला आहे.
मॅनेजर बघा, मॅनेजर भडकलाय आमचा. बिर्याणी बिर्याणी काय सोय पोरांची. आता बघू ना कसं खेळतात. घाला टी शर्ट घाल. मॅन ऑफ the match भेटले भावाला, लय खुश आहे. तीन वर्षात तीन वर्षात पहिल्यांदा मॅन ऑफ the match भेटले, लय आनंद आलाय भावाला. मला म्हणले आनंद आलाय. मस्त बॉलिंग टाकली. समाधान भोईर आता बघू काय करतोय. बस झाला ए.
ओ पहिला बॉल समोर ऑन the up long ऑफला मयूर मार्केचा हल्ला.
हा, काल भावानी फिफ्टी मारले, आम्हाला पण लय आनंद आला मॅच बघताना. जबरदस्त बॅटिंग केली एकदम.
जाणवत असताना आपण पाहता स्ट्रायकिंग षटकामध्ये बॉलिंग ट्रॅक वरती एक मध्ये नऊची गरज. हो साईडला आडवा बाटचा अजून एक धमाका आपल्याला पाहायला मिळाला. चेंडू सीमा पार, षटकार आलाय पण सामना जिंकलाय. मैदानाच्या आतमध्ये क्षेत्ररक्षण करत असताना जय हनुमान कानोल बी या टीमनं विजयी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि थेट सेमीफायनल.
तर अं, तुम्हाला मी लिंक देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर अं, तुम्ही बघा आमची मॅच. आणि अं, या हंगामातील पहिला सा पहिली टुर्नामेंट होती आमची, तरी आम्ही क्वालिफाय झालो आणि चांगल्या टीम होत्या समोर सुद्धा, पण तरी पण खेळ खूप चांगला केला पोरांनी. आमच्या मोठ्या टीमची संडेला मॅच आहे आज. आम्ही क्वालिफाय आलोय आणि आज त्यांचा थर्ड राऊंडची म्हणजे क्वालिफायची मॅच चालू आहे. ते जर क्वालिफाय आलं तर आज गावात जल्लोष होईल. धीरज हम्म आणि तुम्ही बघू शकता इकडे.
शॉर्ट ऑफ लेंथ होता, शफल हुक करायचा होता. स्टील पाचवा बॉल एक
अरे थांबा,
शेवटचा बॉल,
फोटो काढतो.
शेवटचा षटकाचा.
धडधड वाढली आहे जुनी. पाहायचंय बॉलर सचिन की बॅटर देवेश, तोंडली की कांदोल. एक बॉलचा क्वार्टर फायनलचा सामना. फुल केलाय पण टायमिंग नाहीये. बॉल मागे चाललाय, बॅकअप आलंय आणि शेवटी शेवटी महत्वाचा सामना.
Thank you. चला कानोल संघ हँडशेक करा आणि प्रथम आपण
मॅन ऑफ the match इथे नेरळचा खेळाडू आहे, मात्र नेरळचा खेळाडू हा सचिन कुर्लेला best bowler, best bowler of the tournament.
अजून एक अजून एक यायला पाहिजे एक. बदलापूर आता तू. Thirty three thirty three thirty three T shirt number thirty three.
विरुद्ध केलं गेलेले आक्रमण केलेला हा प्रतिहल्ला
Sachin भाऊ, तुला अं, पाच सिक्स पडले कोरला, तुला काय वाटतं? तेहतीस रन गेले, तुला काय म्हणणं आहे?
कसं आहे माहितीये का, मला सहा नाही पडलं त्याचा आनंद आहे.
हा
माझा रेकॉर्ड थोडक्यात वाचला. माझा मागचा रेकॉर्ड सत्तावीस धावांचा होता, तो मी आज मोडला.
असं असं म्हणजे आज म्हणजे आज तुला लाज नाही वाटत असं मला वाटतंय.
तर बघूया कधी ते तिचा कधी रेकॉर्ड.
अजिबात नाही.
मी आता सं तपश्चर्याला बसणार आहे.
भास्करू, तुला काय वाटतंय सचिन भाऊच्या बॉलिंग बद्दल?
सचिन ते नेहमीच आहे, पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस एक बॉल असतं चाळीस कंप्लीट केले असते.
हा,
चौकार आणि त्या पाठोपाठ येणारा हा षटकार.
जय महाराष्ट्र साहेब,
अरे आता सध्या मला बघू, मला सध्या मॅचवर फोकस करू दे, मला सध्या मॅचवर फोकस करू दे, मी जरा टेन्शन मध्ये.
जय महाराष्ट्र साहेब. पोलीस पोलीस साहेब, पोलीस पोलीस साहेब.
समोर आहे.
शॉट अरे बॅटिंग रे.
काय रे
तीन ओव्हरचा
ते मारणं तिन्ही बॉल
निलेश दादा पण खूप चांगलं खांद्यावर उचलतो भूषण
हा
लागला तर चांगला, चुकला तर बॉल झालं, असं थोडं
दादाला.
हा, असं नसतं, असं नसतं.
असतं.
पाच बॉल एकोणतीस. आभार व्यक्त करूयात. Welcome Maheshji Dhole उपस्थित झालेत, आपले स्वागत आहे.
शंभर टक्के कमबॅक होणार.
शंभर टक्के घरी जाऊन वहिनी मूस रटवणार याला. अरे थांब ना, सेल्फी. नाही अमोल भाऊ, काय खेळ राहिलाय आजच्या बद्दल काय म्हणणं आहे तुमचं आजच्या मॅच बद्दल?
लक्ष सुद्धा अजय तुम्हालाच वाचवायचं आहे. बॅड लाईकचा एकच
हा ठीक आहे, दोन्ही टीम्स आमच्या क्वालिफाय आल्या, त्याच्यामुळे सगळ्यांना आनंद आहे आणि आज दोन ट्रॉफ्या गावात जाणार. तर
चला सामना सुरू होतोय मेगा फायनल खेळ तुम्ही बघा.
मॅनेजर तुमचं काय म्हणणं आहे मॅनेजर? हा बरोबर बरोबर, खेळ बघायला लागेल.
आणि तो गोड क्षण तुम्हाला सर्वांना भेटीला जातोय.
यांची जरा डीप चर्चा चालू आहे, काय चर्चा चालू आहे ऐकू आपण.
मोऱ्याचा पाडा आणि त्यांच्या विरुद्ध जय
हवा काय माहित नाही किती आलाय, पण मॅन ऑफ the match भेटले तर खुश आहे भाऊ आपल्याला.
खुश नाही, मी कॅच सोडली तिथे खूप मला वाईट वाटलं.
वाईट वाटलं मला, असतो कशाला आता, असं लाजायचं नाही असं.
मेन मेन सूत्रधार मी आहे ना, त्या तेहतीस तेहतीस धावा त्या माझ्यामुळे झाल्यात ना, त्यामुळे मी काही बोलूच शकत नाही आता त्या गोष्टीवर.
जाऊ दे चला आता, अरे झाले गेले विसरून जायचं असतं. साहिल मला खूप आनंद झालाय कारण आपल्या दोन्ही संघ विदाऊट प्रॅक्टिस आज दोन्ही संघ क्वालिफाय आले, तर दोन ट्रॉफीज आज आपल्या गावात जाणार. तर तुला काय वाटतं?
मी पण मी पण भरपूर खुश आहे, कारण की आपल्या दोन्ही टीम क्वालिफाय झाल्या आणि मला एवढा आनंद झाला आज की माझा आनंद गगनातच मावत नाही.
आणि पूर्ण आमच्या कानोळबळ संघ समाधान.
आणि आज आम्ही खूप खुश आहेत, कारण की आमच्या दोन्ही टीम क्वालिफाय झाल्या आणि आनंद आहे आम्हाला.
आणि आमचं आमचं सगळ्यांचा एकच उद्देश होता की बंटीला ट्रॉफी जिंकून द्यायचा आणि कानोळबा संघाने ते करून दाखवलंय, कारण पहिलीच टुर्नामेंट होती,
आणि आमची अं, मोठी टीम पण चांगली खेळली आज, मस्त वाटलंय
चांगली खेळली. तुम्ही नक्की युट्यूबला बघा, कारण मी आम्ही खूप जल्लोष केलाय, पूर्ण लॉग मध्ये येणार आहे आपला जल्लोष.
आणि खूप आनंद आम्ही साजरा केला.
आणि हा साजरा केला. दोन्ही टीम आमच्या म्हणजे फॅमिली आमची, पण काय पोरांना चान्स नाही भेटत कारण भरपूर पोरं आहेत, म्हणून आम्ही दोन टीम बनवल्या आणि दोन्ही टीम आज चांगल्या खेळल्यात.
आम्ही आम्ही फॅमिली आहे.
जयेश दादा तुला काय वाटतं आपल्या दोन्ही टीम बद्दल क्वालिफाय झालं?
आमच्या दोन्ही टीम एकदम क्लासिक आहेत. आज दोन्ही टीमांनी चांगला इफेक्ट लावला.
हा इफेक्ट नाही, एफर्ट्स, इफेक्ट मी लावतो आता.
अं, काय असं इफेक्ट
ए, मग इफेक्ट नाही काय? इफेक्ट नाही काय? ए अमोल झाला इथे, अमोल झाला.
आमलू काय लावला आज आपण?
काय माहित काय लावलं
दोन मिनिटं अरे लॉग आहे यार, घालवला लॉग इथं.
घे मला घे.
हा हा हा.
बॅट घेतले, बॅट घेतले तीन हजार रुपयाची ना, हजार रुपये द्याला. दहा वेळा फोन करायला लागतो त्याला.
अरे यार
जग्याच्या जग्याकडे वाट मोठा गेला, जग्याकडचे घेऊन टाका ते बॅटचे पैसे.
याला घे, याला घे. दहा वेळा फोन करतो तरी उचली नाही हो.
जरा विषय मोठा आहे हो. तर अजय दादा आता बोल तू.
तिकट केली आहे.
एक प्लेअर इंजर्ड झालाय जरा, त्याचा बोट मोडला मगाशी पहिल्याच मॅचला फिल्डिंग करताना, तर आता त्याला आम्ही बघायला जाऊ थोड्या वेळात. आता जयेश दादा तू काय बोलतोय बोल आता जरा.
आज आमच्या कानोळ गावच्या दोन्ही टीम क्वालिफाय झाल्यात. आज पण कानोळ ए क्वालिफाय झाले, त्या दिवशी आमची कानोळ बी क्वालिफाय झाले.
हा
खूप चांगला परफॉर्मन्स प्रशिकचा, समाधानचा.
हो
आज अं, परत अं, सचिनचा परफॉर्मन्स झाला, अमोलचा झाला, सौरवचा झाला. खूप चांगल्या प्रकारे खेळ केला आज या निसर्गमय वातावरणात.
मुरबाड अर्थातच डीप एनर्जी बिराडे सरांना thank you so much.
खूप खूप म्हणजे आज अं, काय बोलता येतं.
अरे यार काय बोलता नाही. तर तुम्ही बघू शकता आम्ही भरपूर मजा केली लॉग मध्ये तुम्ही बघायलाच, आणि खूप खुश आहेत पोरं कारण दोन्ही संघ आज आमचे क्वालिफाय आलेत आणि पूर्ण मजा तुम्ही बघा लॉग मध्ये. आणि लिंक टाकील मी आमच्या मॅचेस पण बघा, कारण खूप चांगला खेळ झालाय दोन्ही संघांचा. तर आता मी तुम्हाला ट्रॉफी घेऊनच भेटतो थोड्या वेळात, तर तोपर्यंत बाय बाय.
पारितोषिक वितरण समारंभ सोहळ्याला आपण सुरुवात करत आहोत. वितरित करूया त्या स्पर्धेतील चतुर्थ क्रमांकाचे पारितोषिक रोख रक्कम रुपये आणि त्याचबरोबर आकर्षक जळारकरी ठरलाय संघ स्वर्गीय रुपेश दादा कंटे प्रतिष्ठान कानून अमोल विशाल आर्मी.
तुला काय आलंय?
थ्रू आउट this tournament आजच्या टेनिस ज्यांची जबरदस्त कामगिरी राहिली, जयजी शेलकांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत आकर्षक चषक, ज्यासाठी सौजन्य आम्हाला लाभलेले तोंडली ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच ताई सुषमाताई पद्माकर पडवल यांच्या वतीनं आणि जयजी शेलके यांच्या शुभ हस्ते या आकर्षक करंडकाचं वितरण आपण करत झालेलं आहे.
जा ना, जा जा सगळं जा जा सगळं जा सगळं जा. नाही नाही, आपण रात्री गेलो.
तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे संघ जनमान कांदोली. या स्पर्धेतील तृतीय क्रमांकाचे मानकरी. एकाच गावात दोन ट्रॉफ्या गेलेल्या आहेत. दोन्ही टीमची जबरदस्त कामगिरी थ्रू आउट दिस टुर्नामेंट झालेली आहे. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरलेला संघ जर्मन कांदोलबी. डोंगरन्हावे ग्रामपंचायतीचे उपसरपंच युवा नेतृत्व दत्तात्रयजी फेमर यांच्या शुभ हस्ते या चषकाचं वितरण आपण करत आहोत. विजय मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांच्या शुभ हस्ते.
तर कानोळबा संघाचं स्वप्न पूर्ण होत आहे. पहिली टुर्नामेंट, पहिली क्वालिफाय आणि बक्षीस भेटतोय तृतीय क्रमांकाचा. आता जल्लोष बघू आपण या.
येते ना, तुम्ही नारळ तर फोडा आधी.
सुरुवात आम्ही मंदिरापासून केली, शेवट पण आम्ही मंदिरापर्यंत केला. गणपती बाप्पा बजरंग बली की. तर आता आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये आणि तुम्ही पूर्ण व्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. Continue करा माझ्या चॅनलला आणि व्लॉग आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर आता भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.